नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच मित्रांनो पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आवक आलेली आहे तेरा हजार चाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये सातशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला असून सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला सरासरी भाव बाराशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर पुणे बाजार समितीमध्ये गुलटेकडीत सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.